जास्त त्यांनी जमा केली, 50-50 लोक होते.
हं.
तसं मार्गदर्शन हे ते आपल्या महापुरुषांचं बोललो मस्त 10-15 मिनटं. मस्त खुश. नंतर आम्हाला रोडग्याचं जेवण हे ते, हां, एकदम खुश.
हं.
मला दाखवलं सगळे परिसर असा आहे तसा आहे, खुश झाले. वा वा, तुम्ही आल्याबद्दल तुमचं खूप आभारी आहे. हात जोडायचे, हे करायचे, ते करायचं.
अरे! <chuckles> आणि ती शैली त्यांच्या सरांमध्ये आली ती आहे की नाही, तसंच बोलणं, शांतता.
ते तसे चळवळीतले तसे लोक असतात ना, चळवळीतले लोक तसे असतात ना ते ओरिजिनल जे.
नाही, सर पण तसेच बोलतात ना ते ग.मा. पिंजरकर.
तसंच तसं मग सेम तसंच ते.
सेम तसेच टोनिंगमध्ये बोलतात तुम्ही जे सांगत आहे तसं.
मग ते झालं. मग ते असं झालं, मग ते त्यामुळं लक्ष नाही होता. मग काय झालं, दुसरा एक विषय की ते त्यांचा मुलगा प्रमोद पिंजरकर मामासाहेबाचा,
हं. हां, हां.
मग आणि हे लहान बंधू जे तो त्याला कसा मिसेस म्हणजे त्यांची जी मिसेस आहे वामा पिंजरकर साहेबाची, हां आहे ना ते काकू, ते आपल्या इथं जेवले येतात ते आपल्या इथं.
हं. आहेत का ते? हां. हा ना, ते आलते ना ते त्यांच्यासोबत राहतात.
हां, तर मग त्या त्या काकू विशेष म्हणजे हिंदी भाषिक, हे मराठी चर्मकार, पण त्यांनी त्यावेळेस बा हे कास्ट फॅक्टर कमी व्हावं बा म्हणून हिंदी भाषिकाची मुलगी केली.
हं. हं. हां.
ते काकू हिंदी भाषिक आहेत ॲक्च्युली, वाटत बी नाही त्यांच्या बोलण्यावरून समजा.
हां.
ते हिंदी भाषिक केला, ते परिवर्तन समजा घरापासून.
हो.
आणि मुलांना पण ते खूप सांगत राहिले हे ते. पण आता काय सगळे मुलं जे ऐकू लेवल नसते ना, तर ते पोरगा त्यांचा समजा ते प्रमोद पिंजरकर ते
हं. कोण?
ते चळवळीचे लोक लिहितातच ना की बुवा माझ्या मृत्यूनंतर काय करायचं बुवा.
मेल्यानंतर कोणाला द्यायची बुवा इस्टेट?
तर मग त्यांनी मृत्यूपत्रात लिहून ठेवलं की मी मेल्यानंतर कुणीच रडायचं नाही, कुणीच रडायचं नाही,
हां. हां. हां? हां. <chuckles>
रडायचं नाही. पुन्हा रांगोळी काढायचा एक, हां बाहेर समजा, हां उत्सवासारखं वातावरण तयार करायचं, कारण जो जन्माला आला तो मरणारच असतो.
अय्यो! <chuckles>
हे सगळं त्यांनी ते लिहून ठेवलं.
अरे!
हां, आणि त्याच्यानंतर माझ्या लहान बंधू, हां म्हणजे ग.मा.
हो. हं.
पिंजरकर, प्रमोद आणि तुम्ही त्यांची सगळ्यांनी नाव लिहिली, हां या सर्वांनी तुम्ही एकोप्याने राहावे, मी गेल्यानंतर तुम्ही एकोप्याने राहावे, हां फूट पडू देऊ नका आणि प्रेमाने आणि आपल्या कुटुंबाला, पिंजरकर कुटुंबाला पुढे नेण्याचं काम ग.मा.
ग.मा. पिंजरकर सर. हं. हं, हं, हं. हं. हां. हं. हं.
पिंजरकर साहेब करत आहेत आणि तेच पुढे पण या कुटुंबाला पुढे घेऊन जाण्याची हां त्यांच्यामध्ये ती ताकद आहे.
अरे वाह!
त्यामुळं सर्वांनी त्यांचं, मी सुद्धा माझे लहान बंधू असूनसुद्धा मी त्यांच्या आज्ञेमध्ये आतापर्यंत वागलेलो आहे.
हं. अरे!
हां आणि त्यांच्या वागण्यानेच आम्हाला आनंद मिळालेला आहे. पुढेसुद्धा तुम्ही त्याच पद्धतीने त्यांचा आज्ञा फॉलो करून, हां त्याच्यात सगळं लिहिलं ते पूर्ण ते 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 मी तुला हे सांगत आहे आणि ते तुला वाचायला लावत आहे, आता देणार आहे वाचायला.
त्याच्यात लिहिलं का त्यांनी? हं. हो ना.
विषय मग ते पत्र आलं, फोटो बिटो सहित ते त्यांनी कुठं कार्यक्रम होता.
मृत्यूपत्र.
तर ह्या गोष्टी कशा आहे, आता हे भरपूर साचलेलं आहे.
ते कोणी पाठवलं तुम्हाला?
पण आता मी मरून जाईन, तुम्हाला हे सांगू राहिलो काहून, तुम्ही काय त्रास करताय, पोरांना काय देता हा विषय.
सरांनी पाठवलं? हं.
आता हे कसं आहे, हा काळ खराब आहे, हे कोणी कोणाला ऐकायला तयार नाही. मी कसा गळलो हे बी कुणाला ऐकायला तयार नाही, आहे की नाही. माझ्या गरजेच नाही, ऐकत नाही.
हे काय बघ कशा कशा सिच्युएशनहून तयार झालो. आता तुला सांगलो, तुला याचं 10 वर्षात माहिती झालं हे की कसं जगलो पिंजरकर साहेब, आम्हासोबत कसा माझा संबंध आला बाबा.
नाही, संबंध नाही माहीत, तुमचं जगणं माहीत आहे थोडं.
थोडंफार समजलं, पण कसं असतं हे ह्या गोष्टी समजत नाहीत ना, आणि एका दिवसात सांगणं होत नाही कोणासोबत कसं जगलो कसं वागलो, एक महापुरुषासारखं जगणे.
हम्म.
मग असं झालं ते. मग आता ते काय झालं, आता तुम्ही जेव्हा बाहेर फिरसान, हे आपले पुतणे मुलं जेव्हा बाहेर पडले, कोणत्या तालुक्यात गेले, कुठं कार्यक्रम घ्यायला गेले, तर तेव्हा तेव्हा तुला हो तुमचे बाबा येत होते, तुमचे का कोण होते बाबा, तेव्हा माहीत होणार.
हा.
तुम्ही जर इथंच गेले तर काय कोणाला काय संपर्क येईल तुमचा, असं बी असतं ना.
हा. काय काय लिहिलं त्यांनी अजून?
म्हणून आपल्या कक्षा आपण रुंदावल्या पाहिजे, रुंदावल्या पाहिजे, काहीतरी पेरून ठेवलं पाहिजे, हेच पेरणं असते खास, असं म्हणणं आहे माझं. आणि हे चळवळीने आपल्याला शिकवलं. मग
त्यांनी रडले नाही का मग ते खरंच?
नाही, मग ते त्यांचं लिहून ठेवलं सगळं. आणि प्रॉपर्टीत कोणत्या ह्याच्यात वाद नाही करू बा. आणि म्हणजे त्याच्यानंतर माझ्या मृत्यूनंतर कोणताही फालतूच्या ज्या गोष्टी येतात ते करू नये.
विधी करायचा नाही बा.
आणि तिसऱ्या दिवशी सत्यपाल महाराजांचं प्रबोधनाचा कार्यक्रम, सत्यपाल महाराज त्यांचे मित्र येतं, तर सत्यपाल महाराजांना बोलवून त्यांचं प्रबोधन तिसऱ्या दिवशी ठेवे.
हा. हम्म.
उगाच आपल्या आपल्या कुटुंबाला आणि नातेवाईकांना 13 दिवस आणि वगैरे हे एक महिना वेठीस धरू नये, वेठीस धरून कोणाचंही नुकसान करू नये.
अरे.
हां, आणि अशा पद्धतीने ते सगळं ते मॅटर त्यांनी पेनाने लिहून ते मृत्यूपत्र पहिलेच हे करून ठेवलं, कारण कॅन्सर होता ना, ते समजलं त्यांना मृत्यू.
हा. मला.
तर मग ह्या सगळं त्यांनी असं लिहून म्हणजे जसं की बुवा काहीच होऊ नये म्हणून. मग आणि विधी वगैरे करू नये. मग ते पोरगा कसा लिहायचा, त्यांनी त्या ग.मा. पिंजरकर साहेबांनी बिलकुल सत्यपाल महाराज त्यांच्या माहितीवर बी आले लगेच, त्यांचं प्रबोधनाचा कार्यक्रम बी त्यांनी घेतला, ते मार्गदर्शन हे ते बी केलं जबरदस्त.
हा.
पण मला ते जाता वेळेस त्यावेळेस जाता नाही आलं. पण मग मी काय केलं की मनात बसत जाईल थोडंसं की बुवा आपण तिथे जाऊ शकलो नाही माहितीवर वगैरे.
तुम्ही नंतर गेलते ना झाड घेऊन काहीतरी ते प्रेग्नन्सी होती.
हां, मग ते एका वर्षानंतर गेलो, पण ते मग हे मृत्यूपत्र वगैरे माझ्या वाचण्यात नव्हतं आलं. पण मग मग मला माझ्या मनात वाटत जाय की बा आपण ह्यांच्या ह्याला जायला पाहिजे, कारण एवढा सहवास लाभला ना मला त्यांचा.
हम्म.
तर मग काय आलं की अतिशय म्हणजे एक पितातुल्य, मी तुमच्या एक पितातुल्य सम आहे असं तुला म्हणजे लय बोलणं खास होतं त्यांचं सुद्धा.
हम्म.
तर मग असं सगळं मग तिला काय झालं, मग मला मनात गोष्ट आहे की आपलं जाणं झालं नाही वगैरे, मग जाऊ बा आपण, मग ते ते काकूला वगैरे भेटू बा आपण असं. त्या ते मुलगा प्रमोद एवढा मला स्नेह नव्हता, पण मग ते त्याला जाऊ बा त्या मुलाशी भेटू बा, ते तुमच्या वडिलांशी आमचा चांगला स्नेह होता. मग आता एका वर्षानंतर तर कुठलाच वर्ष श्राद्ध वगैरे हे ते कमला साहेबाला काही मान्य नाही, त्यांनाही मान्य नव्हतं समजा.
हम्म.
पण मला काय वाटलं की बुवा जसं ह्यांनी एक स्मृतिदिनाच्या निमित्ताने कसा कार्यक्रम ठेवतो असाच कार्यक्रम आहे का ते एका वर्षानंतरचा, मला वाटलं स्मृतिदिन आपण साजरा करतो ना समजा.
हम्म. हम्म.
मग बा गमासाहेब वगैरे सगळे असतील तिथं. पण ते गमासाहेबाचं म्हणणं होतं की बा हे हे काही वर्षी बिरशी हे काही त्यांना मान्य नव्हतं आणि मलाही मान्य नाही.
हम्म. करायचं नाही.
आणि हे आपल्या इथे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की ते करू नका. मग तुम्ही असं, मग त्यांनी काय केलं, ते वर्षीचं बिलकुल जेवण दिलं पुऱ्या गावाला. मग ते असं त्याने ते तिथं फोटो बिटून लावून लोक हे करू राहिले, असं केलं. मग ते त्याच्यामुळे ते गमा काही आले बी नाही, काहीच नाही. मी गेलो जाळ घेऊन त्यांच्या विचाराप्रमाणे. त्यांनी त्याच्यात मृत्यूपत्रात लिहिले, कारण ते आधी चर्चा करायचे ना आमच्यासोबत. तर मी त्यांच्या आठवण म्हणून बा तिथं झाड, तर मी आंब्याचं झाड घेऊन गेलेले त्यांच्या ते प्रमोद लावायला लावले, सांगितले मी माझ्याकडं लावला सर.
हा. लावलं का त्यांनी?
मग
हा, त्यांनी फोटो पाठवला होता ना तुम्हाला?
तर मग ते ते काकूला बी देताना वगैरे मी फोटो काढले तिथे.
काकून.
ते तर फोटो तू संग्रह करून ठेवायला पाहिजे ते फोटोला कधी गेले का काय माहिती आपल्या दोन चार.
हम्म. देताना फोटो काढला.
तर तो विषय. मग नंतर काय आलं,
हम्म.
त्या पुस्तकात त्यात बी लिहिलं की जी रक्षा ते मी मेल्यानंतर माझी राख आहे ना, ती राखसुद्धा शेतात टाकून द्यावी.
हम्म. हम्म.
हां हां, तो कार्यक्रम हां, ते तर केला त्यांनी वारल्यानंतर लगेच केला.
नाही, मग ते कार्यक्रम केला का? सत्यपाल महाराजाचा आणि त्यांचा वारल्यानंतर तिसऱ्या दिवशी केला हा ना?
हां, ते ते केलं ना. गमा साहेबांनी त्यांना सगळी माहिती दिली, मृत्यूपत्र वगैरे सगळं जमवून. मग ते एकदम सत्यपाल महाराज त्यांच्या कार्यक्रमाला येऊन माहितीवर बी आले ते विशेष म्हणजे. मग तो कार्यक्रम बी करून त्यांच्या मग त्यांनी सुंदर हे केलं आणि ते सगळं निपटलं एकदम सांगितल्याप्रमाणे.
अरे बाप. फोटो.
मग ते ते आता नातेवाईक काही नाराज होतातच ना, हे असं पाहिजे तसं, म्हणजे ते सरांना जुमानून न जुमानून त्यांनी केलं.
हां. हा.
पण नंतर मग हा पोरगा कसा त्याच्यात बी जरा टळाटळ करत आहे म्हणे, असं तसं थोडंसं ना, त्यामुळे मग GM साहेब लई नाराज झाले त्याच्यावर.
हम्म.
ते जास्त काय त्याला डोकं लावत नाही असं.
हम्म.
मग त्यांनी मग ते
ते मृत्यूपत्र काय छापलं का मग पुस्तकात त्यांनी? मग त्यांच्या शिक्षणाच्या मानाने तर भरपूर टॅलेंट राहिले ते.
हां, ते एक सांगायचं राहिलं तुला, त्यात त्यात त्यांचा एक अजून गुण सांगायचा राहिला की त्या माणसाने कोर्टात लढून एक केस अशी होती की ते महिको कंपनी असते ना, बीज बीज कंपनी, ते शेतकरी होते, उत्तम शेतकरी होते.
हम्म. हम्म. हा. हा. हा.
त्यांना म्हणजे प्रयोग करायचा येतो सुंदर, म्हणजे सगळं त्यांना नॉलेज होतं.
हम्म.
मग त्यांनी काय केलं, त्या महिको कंपनीचं बीज आणलं, ते ते शेतात लावलं, ते काही उगवलं नाही.
हम्म. अरे.
म्हणजे काही त्याचं हे झालं फॉल्टी, कितीतरी टक्के उगवणं अपेक्षित असतं ना, ते आलं नाही.
हा.
मग त्यांनी ते काही फोटो बिटो काढून ते हे ते फोटोग्राफरने ते काढून ते त्या कंपनीला त्यांनी तक्रार केली त्याची की बा मला माझी भरपाई, माझं नुकसान झालं, मी शेतकरी आहे, मला भरपाई भेटून.
हम्म. कोर्टात नेलं. बापरे.
ते कंपनी काही त्याला हे करत नाही. हां, मग ह्यांनी वकील न लावता कोर्टामध्ये ती केस लढले
हम्म. बापरे. स्वतः.
स्वतः, या साहेबासमोर स्वतः ते लढू शकतो आपण असं अफिडेविट करून.
हा ना, ते एक असतं ना अधिकार.
हां, मग स्वतः तिथं लढले त्यांनी, सगळं ती माहिती सगळी तिथं सुपूर्द केली.
हा.
आणि विशेष म्हणजे त्या जजने सुद्धा निर्णय दिला ह्यांच्या बाजूनी, त्या कंपनीला ह्यांचं पूर्ण भरपाई द्यायला लागेल.
बापरे.
एवढा खतरनाक व्हिडिओ पण माणूस लयच लयच टॅलेंट, बोलणं भाषा आहे ते लयच खतरा होता.
क्या बात है. <laughs> हम्म. मस्त होते मग ते.
तू वाच, दोन्ही लेख वाच, वरचा वेगळा आहे आणि खालचा वेगळा आहे.
बरं.
फोटो बिटो सगळं व्यवस्थित वाचून पाह, म्हणजे तुला लक्षात येईल काय कसे लोक आहेत.
हम्म. बरं.
दिनांक 21 मार्च 2025, वेळ 11 वाजून 16 मिनटं. अशा पद्धतीने डॉक्टर साहेब आणि आम्ही दररोज कुठल्या ना कुठल्या व्यक्तीबद्दल चर्चा असते आणि ते लिहिणं शक्य होत नसल्यामुळं मी त्यांना न सांगताच असं रेकॉर्ड करून ठेवत असते. तर भविष्यात अशा गोष्टी माहिती होत राहतील आम्हाला आणि त्यांचा काळ पण आम्हाला थोडा कळत राहणार. या दृष्टीने ते रेकॉर्ड करत राहते मी, जेणेकरून माझ्यासोबतच इतर व्यक्ती आणि मुलंही ते ऐकू शकतील. Thank you. विशेषतः त्यांना न सांगताच मी हे रेकॉर्ड करत आहे, म्हणजे ते नॅचरली मग ते बोलत राहतात जे ओरिजिनल आहे ते, त्यांना डिस्टर्ब न करता. असंच पुढेही चालू राहील. Thank you.